भाजपच्या भ्रष्ट नेत्यांसाठी दिवाळी आहे आणि शेतकऱ्यांना मात्र पिठलं भाकरी खाऊन दिवाळी साजरी करावी लागते. खरं तर बळी बली प्रतिपदा हा दिवस आहे. बळीराजाला पाताळात घालण्याचं धोरण हे भाजप सरकार राबवत आहे. आज पिठलं भाकरी आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. ही पिठलं भाकर खाऊनच आमच्या अंगामध्ये एवढी शक्ती आहे की या सरकारला पालथं पाडायची ताकद या देशातल्या शेतकरी कामगारांमध्ये आहे.
झालेले आहेत, त्यांचे कुठंतरी घरं भरण्यासाठी तुम्ही समृद्धी महामार्ग किंवा शक्तीपीठ हा महामार्ग आमच्या
लोक आले, मी त्यांचं स्वागत करते. तयार करावे लागतील. तुम्हाला भाजपची माणूस सोपं वाटतंय?
प्रतिपदा हा दिवस आहे. बळीराजाला पाताळात घालण्याचं धोरण त्यांना मिळाली पाहिजे आणि सर्व खोक्याबट्टीचं सर्टिफिकेट.
पहिलं वाढ ना.
आज सतरा ऑक्टोबर रोजी वसुबारसेच्या दिवसापासून दिवाळी सुरू होत आहे, पण प्रत्यक्षात महाराष्ट्रातील आणि देशातील भाजप सरकारनं शेतकऱ्यांचं कामगारांचं दिवाळं वाजवलेलं आहे. कॉर्पोरेट कंपन्यांसाठी दिवाळी आहे, कंत्राटदारांसाठी दिवाळी आहे, भाजपच्या भ्रष्ट नेत्यांसाठी दिवाळी आहे आणि शेतकऱ्यांना मात्र पिठलं भाकरी खाऊन दिवाळी साजरी करावी लागते. खरं तर बळी बली प्रतिपदा हा दिवस आहे. बळीराजाला पाताळात घालण्याचं धोरण हे भाजप सरकार राबवत आहे. त्याच्या निषेधार्थ, त्याचा प्रतिकार करण्यासाठी ही आज पिठलं भाकरी आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. ही पिठलं भाकर खाऊनच आमच्या अंगामध्ये एवढी शक्ती आहे की या सरकारला पालथं पाडायची ताकद या देशातल्या शेतकरी कामगारांमध्ये आहे. आज सरकारनं जी फसवणूक केलेली आहे, प्रत्यक्षामध्ये पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येतात, अदानीचा विमानतळ देण्यासाठी येतात. एक शंभरापेक्षा जास्त माणसं मृत्युमुखी पडलेली असताना कोणाचे अश्रू पुसायचं काम करत नाहीत. फडणवीस सरकार हे शेतकऱ्यांना जणू अर्बन नक्सल असल्याच्या भाषेमध्ये दरडावायचा आणि धमकवायचा प्रयत्न करतंय. मदत या परभणी जिल्ह्यामध्ये दोन हजार पाच पासून आजपर्यंतचा सगळा जर हिशोब लावला तर सगळ्यात कमी मदत या ठिकाणी आज दिली जाते आहे. या परभणी जिल्हा पुरामध्ये गोदावरीच्या बुडवलेला आहे. शेकडो गावं माती आल्यामुळं आणि नष्ट झालेली आहेत. त्यांना हे प्रशासन पंचनामे करत नाही, धमक्या त्यांना देत आहे की जर गाळ आल्याचा किंवा माती वाहून गेल्याचा जर पंचनाम्यात उल्लेख आला तर तुमचे जमीन पोट खराब म्हणून मांडू, त्याच्यावर कुठलीही कर्ज मिळणार नाही ना कुठल्या सुविधा मिळणार नाही, अशा धमक्या प्रशासनातून देत आहे. मग गेल्याच वर्षीच्या अनुदानामध्ये या ठिकाणी जालन्यामध्ये पन्नास कोटीचा भ्रष्टाचार उघडकीस झाला. ही मदत सुद्धा जी आहे ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल याची खात्री नाही. पन्नास हजार रुपये हेक्टर पंजाब सरकारप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देखील मदत मिळाली पाहिजे. दोन लाख रुपये गाळ आणि वाहून येऊन बसलेल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे आणि सर्व ठोक्याबटाईनं जमिनी कसणारे शेतमजूर यांना घरटी लाख रुपये मदत दिली पाहिजे. यासाठीचा लढा आमचा चालूच राहील. शेतकरी संघर्ष समिती हा लढा पुढे चालवेल.
शेतकरी संघर्ष समितीच्या मार्फत आज सरकारचा निषेध करण्यासाठी तुमची दिवाळी आणि आमचं दिवाळ हा हे स्लोगन वापरून आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. आज आम्ही पिठलं भाकरी खाऊन सरकारचा निषेध करतोय. सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत, निकष लावलेले आहेत. निकषाच्या नावाखाली मोठा आकड्याचा फुगोटा दाखवला असला तरी प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याला फार तुटपुंजी रक्कम मिळालेली आहे. आणि कालपर्यंत ती तीन हेक्टरचा मर्यादा आहे असं सांगणारं सरकार आज परत दोन हेक्टरवर आलेलं आहे. ही बदमाशी आहे. सरकारचा निषेध करण्यासाठी आज सर्व शेतकरी शेतमजुरांचे हे आंदोलन आहे.
शेतकऱ्यांवर जे काही संकट आलेलं आहे, हे संकट न भूतो न भविष्य असं संकट असताना या परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के नुकसान ग्र नुकसान भरपाई शासनानं मदत दिलेली आहे आणि ती बी फार तुटपुंजी मदत आहे. जे पंजाब सरकार महाराष्ट्र सा महाराष्ट्र राज्याहून गरीब आहे, महाराष्ट्रामध्ये मुंबईसारखी देशाची आर्थिक राजधानी असताना महाराष्ट्र सरकार शेतकऱ्याला न्याय देत नाही. आणि दोन हजार एकवीसला कृष्णा खोऱ्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यावेळेस पन्नास हजार रुपये हेक्टरी त्या कृष्णा खोऱ्यातील शेतकऱ्याला दिलेल्या होत्या. परंतु परभणी जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहे सर्व उद्ध्वस्त झालेले असताना या ठिकाणी तुटपुंजी मदत दिलेली आहे. आमची जी काही मागणी आहे त्या मागणीचा या ठिकाणी शासनानं विचार करावा. त्यासाठी शासनाच्या निषेधार्थ आज आम्ही आज आम्ही या ठिकाणी पिठलं भाकर आणि ठेसा भाकर आणलेली आहे. आणि सरकारची दिवाळी आणि शेतकऱ्याचं दिवाळ हे जे काही आज आम्ही या पिठलं भाकर आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाणीव करून देऊ देऊ इच्छितो की आम्ही आज तुमचं आमचं शेतकऱ्याचं दिवाळ निघालेलं असताना या ठिकाणी सरकारच्या निषेधार्थ आम्ही आज दिवाळीच्या दिवशी पहिली बारस असल्यामुळं या ठिकाणी पिठलं बांध बा पिठलं भाकर आंदोलन करीत आहोत. आणि त्या सर्व शेतकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते आज शासनाच्या निषेधार्थ पिठले भाकर आंदोलन करीत आहेत.